असा हा कार्यक्रम आहे. खरंच करून डीगेगाळी लोकांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की या स्पर्धा तुम्ही केल्याबद्दल. कारण डान्स स्पर्धा, परत कोल्हापूरचा ऑर्केस्ट्रा वगैरे होतात, नाही असं म्हणत नाही. आता नांदगडची जत्रा आहे, बघूया किती त्यांनी ठेवतात त्याला म्हणा गुरव अध्यक्ष आहेत तिथले असतात, ते पण पाहिजे, नको म्हणत नाही. परंतु मूळ जे आहे, आपण मूळ जे कुठं पकडायला पाहिजे तिथेच पकडायला पाहिजे हो. कारण सरांनी सांगितलं मगाशी की बाबा रस्त्याची फार मोठी अडचण आहे आणि रस्ते तर खानापूर तालुक्यामध्ये पाऊस जास्त झालेला आहे यंदा, सर्वांना माहिती आहे. गेल्या वर्षी पाऊस नाही पाऊस नाही म्हणत होती, परंतु ह्या वेळेला लोकांना पाऊस केव्हा जातोय बाबा, आमचं कापायचं आलेलं आहे आणि आम्हाला बांधायचं आहे, मळणी करायचं आहे, सगळं मुरगोड होऊन गेलेलं आहे. तसं शेतकऱ्यांच्या भावना आज व्यक्त झाल्या. त्यासाठी रोडांची तुम्ही बघितलं आता गेल्या दोन महिन्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील किंवा वर्तमानपत्रामध्ये असतील, दोन महिन्यामध्ये बेचाळीस कोटीची कामाची पूजा झाली. आता हसते हसते त्यांनी तो पण उद्गार काढला की सूत्रंजय कल्याण आमच्या मित्राने एकोणीशे पंच्याण्णव सालापासून महालक्ष्मी ग्रुपची स्थापना झाली, तेव्हापासून आजतायत माझ्या मते चाळीस पेक्षा जास्त शाखा सर चालवतात. त्याच्यामध्ये आमच्याच तालुक्यातील युवकांना एक रोजगार मिळाला. हा दूरदृष्टी ठेवून भाग्यलक्ष्मी साखर कारखाना आमच्या तालुक्यातील वडिलांनी बांधलेला एक शेतकऱ्यांचं स्वप्न होतं भाग्यलक्ष्मी कारखाना, तो काही ना काही कारणास्तव लैला हैदराबादच्या कंपनीकडे, लैला या कंपनीकडे हस्तांतर झाला. त्यावेळेला असं वाटायला लागला की बाबा त्यांनी पण रेट पण देत नव्हते आम्हाला आणि परत चांगलं चालत पण नव्हते. हा दृष्टिकोन सगळ्यांच्या लोकांमध्ये मनामध्ये हा एक टचकन होतं, कारण का बाबा साखर कारखाना आहे, साखर कारखाना कसं चालणार आमच्या शेतकऱ्यांचे, म्हणजे तुमच्या झाडाच्या बागामध्ये वन्य प्राण्यामुळे पाप तुम्ही ऊस काढत नाही, परंतु हा पूर्व भाग जो पट्टा आहे की नाही खानापूर तालुक्यामध्ये कमीत कमी दहा हजार दहा लाख मेट्रिक टन ऊस आहे भाई, दहा लाख मेट्रिक टन ऊस या पूर्व भागामध्ये आहे आणि तो मोठा प्रश्न होता. आणि तो प्रश्न लक्षात घेऊन सरांनी एक मोठं धैर्य केलं. कारण का म्हणजे तालुक्यातल्या लोकांनी निळकंठराव सरदेसाईंनी स्वप्न जे साकार होतं, त्यांनी बांधलेला मनोज जे होतं की बाबा आमच्या खानापूर तालुक्यामध्ये कारखाना पाहिजे शेतकऱ्यांना, हा दृष्टिकोन आमच्या खानापूर तालुक्यातल्या तर कोणतरी युवकांना पुढे येऊन हे घेतलं पाहिजे असा दूरनिश्चय करून त्यांनी महालक्ष्मीच्या बैठकीमध्ये तो निर्णय घेतला आणि आज गेली पाच वर्ष सातत्यानं चांगला सुद्धा भाव देत आहे आणि त्यांचं अभिनंदन करणं यांनी पण सांगितलं ते ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा मोठी आहेत, कारण म्हणजे ब्याण्णव हजार आजपर्यंतचा इतिहास जर खानापूर तालुक्याचा जर बघितला, पाच दहा पाच दहा मतानं हजार मतानं आजपर्यंत आमदार निवडलेला आहे. आता सगळ्यांच्या अपेक्षा तर जास्त राहणार नाही, बावन्न हजार लोकांनी मतदान केलेलं आहे. हो, आम्ही मतदान केलं म्हणजे विचारणं आमचं हक्कच आहे, परंतु वेळ आणि काळ नक्कीच येणार.
गेल्या दोन महिन्यामध्ये बेचाळीस कोटींची कामं झालेली आहेत. येताना गाडीत सुद्धा सरांनी सांगितलं की ह्या मार्गाने आम्ही यायचं ते असं भोवताडून आलो, म्हणजे हा रोड बरोबर नाही, अशी आमची गाडी सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि या कामाची सुद्धा नक्की सर, आमदार साहेब नक्की लक्ष देतील, यात का तीळभर सुद्धा शंका नाही आहे. आणि जसं तुम्ही प्रेम या भारतीय जनता पार्टीवर किंवा आमदार साहेबावर ठेवलेला, त्याच पद्धतीचं प्रेम, त्याच पद्धतीचं मनोभाव आमच्यावर सदैव तुमच्या आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहू दे, असं या विठ्ठल रुक्माईच्या मंदिराला नतमस्तक होऊन आम्हाला बोलवून मान सन्मान केल्याबद्दल तुमचं सर्वांचं आम्ही अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.